ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेले अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्री क्षेत्र देवगड इथे कार्तिक पौर्णिमेनिमित्तानं भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा लाखो भाविकांनी लाभ घेतलाय. तर दुपारनंतर भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी वाढली होती. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथे कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्तानं भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामींचे लाखो भाविकांनी दर्शन घेतलंय आणि या ठिकाणी हजारो त्रिपुरवाती जाळण्यात आल्यात. बुधवारी 5 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमेला देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराजांसह संस्थानचे उत्तराधिकारी प्रकाश नंदगिरी महाराजांच्या हस्ते आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामींची महाआरती पार पडली आहे. देवगड येथील प्रवरा नदीच्या तीरावर असलेल्या घाटावरती हजारो भाविकांनी गंगा स्नान करून प्रवरामाईला पंचारती ओवाळून पूजा केली आहे. त्रिपुरारी आणि कार्तिक पौर्णिमेच्या निमित्तानं सुवासिनींनी मंदिर प्रांगणामध्ये त्रिपुरवाती लावून मनोभावे पूजा केली. श्री क्षेत्र देवगड इथे कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच लाखो भाविकांनी हजेरी लावली होती.
कार्तिक पौर्णिमेनिमित्तानं प्रत्येक भाविकांच्या हातामध्ये कार्तिक स्वामींना प्रिय असलेल्या मोरपीस सर्वांचेच आकर्षण ठरले होते. दुपारच्या सत्रामध्ये भाविकांनी दर्शनासाठी उच्चांक केला होता आणि यामध्ये महिला भगिनींची गर्दी लक्षणीय होती. तर यावेळी झालेल्या महाआरती प्रसंगी देवगडचे संत सेवेकरी यांच्यासह छत्रपती संभाजीनगर तसेच अहिल्यानगर जिल्ह्यामधील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्तिक पौर्णिमेला देवगड प्रांगण गर्दीनं अगदी फुलून गेलं होतं. भगवान दत्तात्रेय आणि कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी दर्शन बारी या ठिकाणी लागली होती. यावेळी उपस्थित भाविकांनी भगवान दत्तात्रेयांसह कार्तिक स्वामी, पंचमुखी सिद्धेश्वर, श्री समर्थ किसनगिरी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. कार्तिक पौर्णिमेला देवगडला यात्रेचं स्वरूप आलं होतं. मंदिराच्या बाहेरील प्रांगणामध्ये देखील मोठी यात्रा भरली होती आणि विविध गृहोपयोगी वस्तूंच्या स्टॉलसह मेवा मिठाई, धार्मिक ग्रंथ, खेळणी यांची दुकानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थाटली होती. त्रिपुरा कार्तिक पौर्णिमेनिमित्त भक्त परिवाराच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप यावेळी करण्यात आलंय.
त्रिपुर पौर्णिमेनिमित्ताने देवगड या ठिकाणी गर्दी झाली, काय सांगणार, काय त्रिपुर पौर्णिमेचा उत्सव आहे?
आज त्रिपुरा पौर्णिमेला कार्तिक पौर्णिमा आहे म्हणतात. भगवान कार्तिकेय हे भगवान शंकराचे ज्येष्ठ सुपुत्र आहेत. गणपती बाप्पा आणि कार्तिक स्वामी. कार्तिक स्वामी हे जन्मताच विरक्त होते आणि वर्षातून या कार्तिक पौर्णिमेला सर्व माता भगिनीला कार्तिक स्वामीचे दर्शन घेण्याची कार्तिक स्वामींनी परवानगी दिलेली आहे आणि आशीर्वादही देतात. तेव्हा आजच्या या कार्तिक पौर्णिमेला सर्व माता भगिनी आपापल्या श्रद्धेप्रमाणे कोणी 11, 21, 101 वाती जाळत असतात. वाती जाळायचा याचा अर्थ असा आहे की आमचं जीवन सदैव प्रकाशमान राहू द्या, प्रज्वलित राहू द्या. आमच्या अंतःकरणातला जो अंधकार आहे, अज्ञानाचे असेल, कुठला गैरसमजता असेल, तो सगळा दूर होऊ द्या. आणि त्या निमित्ताने आम्ही आपल्या समोर हे प्रकाशरूपी वात तेवत ठेवतो. त्याच्यानंतर आपल्या जवळची काही दक्षिणा कार्तिक स्वामीच्या पादुकाला लावून आपल्याजवळ घेण्याची पद्धत आहे की आपल्या कष्टामध्ये, कमाईमध्ये बरकत आली पाहिजे, म्हणून स्पर्श करून बरीचशी मंडळी आपल्या जवळचं धन, पैसे काय असेल ते स्पर्श करून घेऊन जातात. ही अपार श्रद्धा आहे. विशेषतः कर्नाटकामध्ये कार्तिक स्वामींची खूप मोठ्या प्रमाणात उपासना होत असते.
आज देशभर हा सर्व कार्यक्रम चालू आहे. त्याप्रमाणे श्री क्षेत्र देवगड येथे श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांनी कार्तिक स्वामीची मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली असल्यामुळं आपल्या परिसरातील अहिल्यानगर, संभाजीनगर, आजूबाजूच्या परिसरातूनही सर्व दूरदूरून सर्व भक्तगण, सर्व माता भगिनी या ठिकाणी येऊन दर्शन करून आपला आनंद प्राप्त करून घेतात, समाधान प्राप्त करून घेतात. कार्तिक स्वामींना एकच सर्वांच्या मिळून आज प्रार्थना करायची आहे की या देशामध्ये सर्व जाती धर्मातील माणसं राहतात, सर्वांच्यामध्ये सदैव सुसंवाद साधत राहावा आणि सर्वांच्या अंतःकरणात देशप्रेम, ईशप्रेम आणि धर्मप्रेम हे वृद्धिंगत होत राहावं, वाढत राहावं, ही कार्तिक स्वामीच्या चरणी विनम्र प्रार्थना.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.